आजच्या या कार्यशाळेच्या निमित्तानं त्या व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले रत्नागिरीचे जिल्हाधिकारी देवेंद्र सिंगजी, ज्यांच्या पुढाकारानं कार्यक्रम होतोय ते तिवारीजी, आदरणीय आमचे अधिकारी अजिंक्यजी, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच आमचे मेहनत घेणारे अधिकारी उपस्थित बंधू आणि भगिनी, आजचा हा कार्यक्रम मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या उद्योग क्षेत्रासाठी अतिशय महत्वाचा आहे. आपण किती हजार कोटीचा टर्नओव्हर करतोय त्याच्यापेक्षा आपण किती हजार कोटीचा भविष्यामध्ये टर्नओव्हर करणार आहोत याचा संकल्प करण्याचा आजचा दिवस आहे. मला ज्यावेळी अधिकाऱ्यांनी सांगितले की असे कार्यक्रम दोन तीन ठिकाणीच करायचे आहेत, मी सांगितले की दोन तीन ठिकाणी करायचे नाहीत, महाराष्ट्रामध्ये सगळीकडे आपल्याला हे कार्यक्रम करायचे आहेत. कारण मी काही उद्योगमंत्री रत्नागिरी जिल्ह्याचा नाहीये, मी महाराष्ट्राचा उद्योगमंत्री आहे आणि याची सांगता एकवीस बावीस तारखेला आम्ही मुंबईमध्ये करतोय. आज मी आमच्या संयोजकांना विचारलं की जे कार्यशाळेसाठी उपस्थित आहेत हे कोण कोण घटक आहेत, तर त्यांनी मला सांगितलं की काही निर्यात करणारे आहेत, काही बचत गट आहेत, काही स्वतःच्या ताकदीवर उभे झालेले उद्योजक आहेत. तर ठीक आहे, ही कार्यशाळा ज्या पद्धतीने आपण घेतोय त्याच्यातनं आउटपुट मिळाला पाहिजे, हा महाराष्ट्र शासनाचा एक प्रामुख्यानं उद्देश आहे. आणि हा उद्देश कशासाठी आहे, तर राज्याचा उद्योगमंत्री झाल्यानंतर मी स्वर्गीय रतन टाटांशी देखील भेटलो, त्यांच्याशी चर्चा केली. मी आनंद अंबानींशी बोलतो, मी अनिल अंबानींशी बोलतो, आनंद महिंद्रांशी बोलतो, सज्जन जिंदालांशी बोलतो. आज स्टीलमध्ये फार मोठी जी देशात सगळ्यात क्रांती गडचिरोलीमध्ये होतोय त्या लॉयडीसच्या प्रभाकरांशी देखील मी बोलतो. पण हे सगळ्यांशी बोलत असताना आपल्या कोकणातला माणूस, आपल्या महाराष्ट्रातला माणूस एवढ्या पातळीवर का जाऊ नये, ही प्रामाणिकपणाची माझी उद्योगमंत्री म्हणून एक इच्छा आहे. निर्यातीमध्ये जर आपण बघितलं तर आताच मला आमच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की आम्ही निर्यातीची पॉलिसी देखील केली, एक्सपोर्ट पॉलिसी केली. आता ही जी एक्सपोर्ट पॉलिसी आम्ही केलेली आहे ती अशी नाही, ती एक्सपोर्ट पॉलिसी नक्की काय आहे, कशा पद्धतीने आपण एक्सपोर्टला प्राधान्य देणार आहोत आणि ओडीओपी हा जो आपण कॉन्सेप्ट आणलेला आहे तो देखील किती चांगल्या पद्धतीचा आहे हे देखील नवीन नवीन उद्योजकांना पोहोचलं पाहिजे. आज कोकणामध्ये सगळ्यात मोठा जो उद्योग आहे तो मासेमारीचा उद्योग आहे. सगळ्यात मोठं रेव्हेन्यू जनरेशन जर कुठं होत असेल तर ते मासेमारीमधनं होतं. म्हणजे आपल्याला आश्चर्य वाटेल की रत्नागिरीच्या माझ्या मतदारसंघामध्ये मिरकरवाडा जी जेटी आहे त्या जेटीवर साडेतीन हजार कोटीचा टर्नओव्हर दरवर्षी होतो.
तेवढाच कदाचित कमी प्रमाणात असेल, नाट्यामध्ये होतो, आमच्या हरण्यामध्ये होतो. आणि फिशिंगचे जर आपण संपूर्ण टर्नओव्हर काढला तर या जिल्ह्यामध्ये किमान दहा ते बारा हजार कोटीचा टर्नओव्हर हा फक्त फिशिंग मध्ये होतो. दुसरा आंबा व्यवसाय आहे, पण तो सीझनल आहे. बारा महिन्यातले तीन महिने कदाचित माशासाठी आपण थांबत असू, पण आंबे मिळण्यासाठी आपल्याला आठ महिने थांबावं लागतं, आठ नऊ महिने थांबावं लागतं, त्याच्यानंतर तो आंबा आपल्याला मिळतो. पण आंबा एक्सपोर्ट करताना जे आपल्यावर संकट आहे ते डीआयसी न दूर केलं पाहिजे. आता आपल्या हापूस आंब्यासारखा, रत्नागिरी हापूस आंब्यासारखा दिसणारा एक आंबा या दुनियेमध्ये आलेला आहे. परदेशातली लोक ज्यावेळी मला भेटतात त्यावेळी म्हणतात तुमच्या रत्नागिरी हापूसची चव बदलली, पण ज्यावेळी तो आंबा मी बघतो त्यावेळी तो रत्नागिरीचा आंबा नसतो, आपल्या नावावर दुसरा एक्सपोर्ट केलेला आंबा असतो. मग आपला आंबा जास्तीत जास्त एक्सपोर्ट कसा होईल यासाठी डीआयसी प्रयत्न केला पाहिजे. उद्योग निर्माण करणं म्हणजे फक्त मॅन्युफॅक्चरिंग करणं नाही, उद्योग निर्माण करणं म्हणजे सर्व्हिस सेक्टरमध्ये आपण प्राधान्य देणं असं नाही, तर ही जी कार्यशाळा याच्यात हे देखील मार्गदर्शन झालं पाहिजे. भले पन्नास पेट्या आपण निर्यात करू, एक्सपोर्ट करू, पण त्या जर आपण क्वालिटीच्या केल्या आंब्याच्या तर त्याच्यातनं देखील फार मोठा पैसा निर्माण होऊ शकतो. याचं मार्गदर्शन देखील अशा कार्यशाळेमधनं झालं पाहिजे. एक साधी गोष्ट आहे, आज सकाळी मी चिपळूणमध्ये एक कार्यक्रम केला. कार्यक्रम काय होता, एक हजार शेतकऱ्यांना साडेपाच लाख खैराची झाडं मी वाटली. आता खैराची झाडं का वाटली, खैर काय करतो, त्याच्यातनं किती उत्पन्न देतो, हा जर व्यवसाय आपण बघितला तर खैराचं झाड एकदा लावलं की ते वर्षानुवर्ष टिकतं. एकदा लावलेलं झाड अनेक वेळा आपल्याला कात देतं, अनेक वेळा आपल्याला औषधामध्ये सहकार्य करतं. त्याचं जे रॉ मटेरियल आहे हे कातासाठी आणि औषधासाठी वापरलं जातं, कलरसाठी वापरलं जातं. मग साडेपाच लाख जर मी झाडं दिलेली आहेत तर ती जगवण्याची जबाबदारी जशी शेतकऱ्याची आहे तशी त्याच्यावर मॉनिटरिंग करण्याची जबाबदारी अधिकाऱ्यांची देखील आहे. या वर्षी साडेपाच लाख आपण झाडं दिलेली आहेत, पुढच्या वर्षी मी साडेपाच लाख झाडं देणार आहे आणि तिसऱ्या वर्षी देखील मी साडेपाच लाख झाडं देणार आहे. सुमारे पंधरा ते वीस लाख झाडांची लागवड या क्षेत्रामध्ये आपण जर केली तर माझ्याच रत्नागिरी जिल्ह्यातला माणूस चांगली काचाची फॅक्टरी टाकू शकतो, चांगली कलरची फॅक्टरी टाकू शकतो आणि स्वतःचा व्यवसाय स्वतः रत्नागिरी जिल्ह्यामध्ये करू शकतो. अशा पद्धतीची सुरुवात करण्यासाठी या कार्यशाळेचं आयोजन अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आपण करतो. आज अनेक सेक्टर असे आहेत की ज्याच्यामध्ये महिला भगिनींनी देखील काम केलं पाहिजे. आणि काही बचत गटाला मी अनेक वेळा अशी विनंती केलेली आहे की पारंपरिकतेतनं आता बचत गटाने बाहेर आलं पाहिजे, मॅन्युफॅक्चरिंग मध्ये आलं पाहिजे, मोठमोठ्या युनिटमध्ये आलं पाहिजे. आज आपल्याला कदाचित माहित नसेल, रुक्मिणी नावाची एक संस्था आहे.
पुण्यामध्ये, त्यांनी माझ्याकडे चाकणला किती एकर जागा मागितली असेल? आपको पता है, रुक्मिणी नाम की एक संस्था है जो महिलाओं की है, उन्होंने मैन्युफैक्चरिंग यूनिट के लिए मेरे पास दस एकड़ जगह उन्होंने, जिसका अगर आप कॅल्क्युलेशन करते हो तर दहा एकरची जागा किमान पाचशे कोटी रुपयाला त्यांनी आमच्याकडे मागितली एम I D C कडे. मग एखादा महिला मंडळ, एखादा बचत गट, एखादा महिलांची संस्था जर पाचशे कोटी रुपयाची जागा एम I D C कडनं घेते आणि त्याच्यावर पाच हजार कोटीचा टर्नओव्हर करते, तर आपण कुठं आहोत याचं देखील आत्मचिंतन या कार्यशाळेतनं झालं पाहिजे. आणि मी तर इथं आल्यानंतर विचारलं, ही एवढी लपून छपून का कार्यशाळा घेतली? मला तेच काय कळलं नाही. असं उतरायचं, खाली यायचं, मग इकडे यायचं. मी म्हटलं काय आपण इलिगल काय करतोय मी काय? म्हणून मी आता आमच्या अधिकाऱ्यांना पण विचारलं की शेवटी ही कार्यशाळा घेताना माझंच मला असं वाटलं की मी काय चुकीचं सांगितलंय की काय, एवढं लपून छपून आमच्या अधिकारी का घ्यायला लागले? म्हणजे मी हा हॉल वाईट आहे असं मला नाही, पण बोलायचं कसं हे कळत नाही. असं बोलायचं, असं बोलायचं की तिकडे जाऊन बोलायचं, हेच काय कळत नाही. तर आमच्या अधिकाऱ्यांनी देखील थोडी शिस्त पाळणं गरजेचं आहे की आपण ज्यावेळी लोकांना बोलवतो त्यावेळी त्यांचं आदरातिथ्य देखील त्याच ताकदीनं झालं पाहिजे. राज्याचा उद्योगमंत्री म्हणून तुमच्या विभागाला पैसे काही मी कमी दिलेले नाही. ज्यावेळी रॅमसाठी आपण दोनशे पन्नास कोटी रुपये खर्च करणार आहोत आणि त्याच्या कार्यशाळेची परिस्थिती जर अशी असेल आणि ती माझ्याच जिल्ह्यात असेल तर तुम्ही महाराष्ट्रात काय करत असाल हा मला प्रश्न पडलेला आहे. त्याच्यामुळे माझी अधिकाऱ्यांना विनंती आहे की मला माझ्या विभागाचे कार्यक्रम हे अतिशय चांगले आणि स्वच्छ लागतात. त्याच्यामुळे भविष्यातले कार्यक्रम काय ताकदीचे करायचे याचं ज्ञान देखील आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हाला अवगत झालं पाहिजे. परवा मी कार्यक्रम केला जिओ सेंटरला, तुम्ही होता की नाही मला माहित नाही. जिओ सेंटरचा कार्यक्रम ज्याची दखल जगाने घेतली अशा पद्धतीचे कार्यक्रम करायला मला सवय, माझी माझी सवय आणि माझी पद्धत आहे. मला वाटलं आल्यानंतर थेट मी हॉलमध्ये जाईल, मला असं घुमवत घुमवत म्हटलं कदाचित भुयारात कार्यक्रम घ्यायचे काय आता आमचा निर्देश आहे का माहित नाही, पण असं करू नका. आणि कॉन्फरन्स ते नाही ते नजर लागू नये म्हणून काळा डाग पडला होता. एवढ्या चांगल्या कार्यक्रमाला मी लहान मूल बाहेर पडताना जसं आई काळा टीका लावतो, आता इथं तुम्हाला कोणाला काळा टीका लावू शकत नाही म्हणून निसर्गानं लाईट घालवली, काळं केलं आणि परत चालू केलं. म्हणजे नजर ह्या कार्यक्रमाला इतक्या सुंदर लागू नये अशी निसर्गाची देखील इच्छा होती. पण हे कार्यक्रम करताना या कार्यक्रमाला नक्की कुठचे घटक पाहिजे देखील असलं पाहिजे. आपण ज्यावेळी निर्यातीची चर्चा करतो, निर्यातीचे प्रश्न विचारतो, ते निर्यातीचे प्रश्न विचारल्यानंतर निर्यातीवर आधारित आपण समोर मंडळी आणलेली आहेत का याचं देखील भान आपल्याला असलं पाहिजे. मी कोणाची चेष्टा करत नाही, बचत गटाला तर ताकद दिलीच पाहिजे. माझ्या जिल्ह्यातला बचत गट महाराष्ट्रामध्ये एक नंबरला निर्यात करणारा असला पाहिजे, हे माझं प्रामाणिकपणाचं मत आहे. आणि म्हणूनच तुम्हाला देखील रत्नागिरीकरांना कळलं पाहिजे की या प्रोग्रामसाठी दोनशे पन्नास कोटी रुपये आम्ही खर्च करतोय महाराष्ट्राच्या स्तरावर. त्याच्यामुळे तुम्हाला जे पैसे दिले त्याच्यातले शंभर टक्के खर्च करू नका, पण ऐंशी टक्के तरी करा. अजिंक्यजी, तुम्ही कोण कोऑर्डिनेट करतंय? आणि कोणी करू दे, ती संस्था आहे, पण जबाबदारी आपली आहे. आणि माझ्या ज्या कार्यक्रमाला आणि मी ज्या ज्या कार्यक्रमाला उद्योग विभागाचा जातो ते कार्यक्रम उद्योग विभागाला साजेसे असले पाहिजे. कारण आपण इन्व्हेस्टमेंट अट्रॅक्ट करतोय, आपण निर्यात करा म्हणून सांगतोय, आपण निर्यातीला प्रोत्साहन देतोय, तर उद्योगांच्या उद्योजकांच्या मनामध्ये असे यायला नको की एवढ्या हळू बाजूला नेऊन असं आम्हाला निर्यात करा म्हणून का सांगताय. ठामपणानं सांगा, रत्नागिरीतला कार्यक्रम एवढा मोठा आम्ही केलाय की याच्यातल्या सगळ्याच्या सगळ्या माझ्या महिला भगिनींनी निर्यात केली पाहिजे आणि त्याच्यासाठी तुम्हाला जे काही सहकार्य लागेल ते आमचा उद्योग मंत्री देईल. एवढं ठामपणानं तुम्ही सांगितलं पाहिजे, एवढं ठामपणानं सांगितलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी संस्था आहे, संस्था तुम्ही चांगली काम करताय त्याच्याबद्दल माझं म्हणणं नाही, पण मी इथं आल्यानंतर पहिल्यांदा काय विचारलं सर, तुम्हाला पण सांगतो, की हा नक्की कार्यक्रम प्रायव्हेट आहे की मी पैसे दिलेला आहे? माझा फोटो तर म्हटलं दिसतोय, M S S I D C दिसतोय, पण आमच्या अधिकाऱ्यांना विचारलं जर एवढं भरभरून उद्योग विभाग तर स्वतःच्या विभागाचा कार्यक्रम असा आपण का केला, हे सांगण्याचा उद्देश त्यांना दुखवण्याचा नाही, पण शेवटी आपल्या कार्यक्रमावरनं आपलं रेप्युटेशन ठरत असतं, आपल्या कार्यक्रमावरनं आपला आवाका ठरत असतो, आपल्या कार्यक्रमावरनं आपण एक्सपोर्टला किती ताकद देणार आहोत या पद्धतीचं ठरत असतं. आता हे मंडळी म्हणतील आम्हाला बसताना जेवढा आडेवेडे घ्यायला लागले, आता निर्यात करताना किती आडेवेडे घ्यायला लागतील. त्याच्यामुळे कार्यक्रम देखील अतिशय त्या ग्रँजरचे असले पाहिजेत, कॉर्पोरेट कार्यक्रम असले पाहिजेत. आपण उद्योग विभाग चालवतो आणि उद्योग विभाग चालवत असताना मी तुम्हाला शंभर टक्के खात्री देतो की इथे जमलेल्या कुठच्याही घटकानं माझ्या विभागाकडे निर्यात करण्याची, एक्सपोर्ट करण्याची इच्छा व्यक्त केली तर त्याच्या मागे उद्योग विभाग ठामपणाने उभा राहील. कारण शेवटी आपल्याला महाराष्ट्राच्या आर्थिक जडणघडणीला सुदृढ बनवायचं आहे. आता मी देखील बघितलं की जपान आणि आपल्यातला फरक काय, बाकी सगळं टेक्निक तुम्ही सांगा, पण त्यांच्यातला आणि आमच्यातला फरक स्पष्ट सांगतो मराठीतून.
फक्त मानसिकता ही आहे. आपण त्यांच्या मानसिकतेनं काम केलं आणि चाळीस एकशे चाळीस कोटीपैकी चार कोटी लोकांनी जरी त्यांची मानसिकता बाळगली तर आहे त्याच्यापेक्षा आपण पुढे जाऊ. त्याच्यामुळे आपली मानसिकता जी असते ती पहिली सकारात्मक करणं गरजेची आहे, ती पॉझिटिव्ह ठेवणं ठेवणं गरजेचे आहे. आणि बाजूचा किती मोठा झाला हे बघण्यापेक्षा आपण किती मोठं होणार आहोत याच्यामध्ये आपण जर एनर्जी साहेब वेस्ट केली तर आपण अजून ट्रिलियन डॉलर पेक्षा अपेक्षेपेक्षा जास्त ट्रिलियन डॉलर पर्यंत पोहोचू. आपला प्रॉब्लेम असा आहे की बाजूचा किती मोठा झाला आणि तो कशामुळे झाला ह्याच्यामध्ये आपली एनर्जी जास्त वेस्ट. आपण जर त्याच्याशी कॉम्पिटिशन करून अजून मोठा होईल चांगल्या पद्धतीनं ही जर मानसिकता ठेवली तर जपान याच्या अगोदरच मागे गेलं असतं. त्यामुळे मला असं वाटतं की ही मानसिकता जर प्रत्येक उद्योजकानं केली आणि स्वतःमध्ये सेल्फ कॉन्फिडन्स जर ठेवला, स्वतःचा आत्मविश्वास जर ठेवला तर दुनिया तुम्हाला झुकवू शकत नाही. अशी अनेक उदाहरणं महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आहेत की ज्यांनी लोखंडी शेतकऱ्यांसाठी नांगर सुरू केला, बरोबर ना, किर्लोस्करांनी, लक्ष्मणराव किर्लोस्करांनी शेतकऱ्यांसाठी नांगर सुरू केला आणि नंतर या महाराष्ट्रातला पहिला विमान घेणारा आणि स्वतःचा विमानतळ बांधणारा पहिला जर उद्योग उद्योजक कोण असेल तर ते लक्ष्मणराव किर्लोस्कर आहे. तर मी किर्लोस्कर टोयोटाचा आता उल्लेख केला. या तीन वर्षामध्ये सगळ्यात पहिलं धाडस ईव्ही मध्ये जर कोणी केलं असेल तर ते किर्लोस्करांनी केलं. किर्लोस्कर टोयोटा पुन्हा एकदा छत्रपती संभाजीनगरला लॉन्च होते, ईव्ही मधनं लॉन्च होते. आणि म्हणून ही सगळी आपली आयडॉल आहे. मी ज्यांची ज्यांची नावं घेतली त्यांची वागण्याची पद्धत, त्यांची नम्रता आणि त्यांची काम करण्याची कॅपॅसिटी एवढं जरी आपण आत्मसात केलं तरी रत्नागिरी जिल्हा महाराष्ट्रातला सगळ्यात जास्त निर्यात करणारा जिल्हा म्हणून पुढे येईल. पण त्यांची मानसिकता आपण घेणं गरजेचं आहे. मी एकदा आनंद महिंद्रांना भेटलो आणि आनंद महिंद्रांना भेटल्यानंतर ते ज्यावेळी मला सोडायला आले त्यावेळी त्यांनी मला विचारलं, तू कुठच्या गाडीत बसणार आहेस? तर मी सांगितलं माझ्या गाडीत बसणार आहे. त्यांनी काय मार्केटिंग केलं असेल हे बिझनेसमॅनचं घेतलं पाहिजे. त्यांनी विचारलं महिंद्राची गाडी तुझ्याकडे का? मी घेईन की नाही हा नंतरचा प्रश्न आहे, पण महिंद्रा अँड महिंद्राचा मालक जर स्वतः स्वतःच्या गाडीचं मार्केटिंग करतो तर त्याच्यातनं बोध आपण घेतला पाहिजे की आपला बिझनेस आपणच वाढवायचा असतो, दुसऱ्यावर अवलंबून बिझनेस ठेवून उपयोगाचं नाही, तरच आपण निर्यात जास्त करू शकतो. आज केवढी मोठी एक्सपान्शन करतायत, सुपामध्ये नाशिकला एक्सपान्शन करतायत, पुण्यामध्ये एक्सपान्शन करतायत, छत्रपती संभाजीनगरला एक्सपान्शन करतायत. याच्यासाठी आपली मानसिकता बदलली पाहिजे. आणि म्हणून मला माझ्या विभागाला देखील सांगायचं आहे की निर्यात करण्याचं धोरण नक्की आणलंय, पण निर्यात करणारे जर तयार करायचे असतील तर त्यांचा टर्नओव्हर वाढला पाहिजे आणि तो टर्नओव्हर वाढणारं पहिलं मार्गदर्शन तुम्ही सगळ्या उद्योजकांना केलं पाहिजे. आज निर्यात करणं फार सोपं झालं.
एक्सपोर्ट बरोबर ना, एक्सपोर्ट करणं फार सोपं झालंय. त्याच्यासाठी उद्योग विभागानं अतिशय चांगल्या चांगल्या पॉलिसीज आणलेल्या आहेत. एअरलाईन्स देखील आपल्या एक्सपोर्टसाठी कोण आपल्याकडे येतोय आणि आम्ही कोणाचा माल एक्सपोर्ट करतोय याच्यासाठी कॉम्पिटिशन करतायत. आणि म्हणून छोट्या छोटा उद्योजक हा जसा स्थानिक ठिकाणी रिटेलर म्हणून पुढे जातो तशाच पद्धतीनं तो एक्सपोर्ट करणारा देखील असला पाहिजे. या दृष्टीनं या सगळ्या कार्यशाळांमधनं मार्गदर्शन झालं पाहिजे. आपण एखाद्या आपल्या मानसिकतेवर बोलताना असं प्रत्येकाला वाटतं की याच्यातनं कसं काय उद्योग निर्माण होऊ शकतो. माझं तर ठाम मत आहे, आपल्या मानसिकतेवरच आपण पुढे जाऊ शकतो. आपल्याला किती सपोर्ट करणारे असू देत, आपल्याला किती आशीर्वाद देणारे असू देत, आपल्याला किती फिनान्शियल सपोर्ट करणारे असू देत, जोपर्यंत माझ्यामध्ये आत्मविश्वास निर्माण होत नाही, माझ्यामध्ये मी कर्तृत्ववान आहे ही भूमिका आपल्यामध्ये निर्माण होत नाही, तोपर्यंत माणूस कर्तृत्ववान होऊ शकत नाही. हा बेस जर आपण उद्योजकांना नवीन शिकवला तर प्रत्येक उद्योजक एक्सपोर्टर बनू शकतो. एवढी ताकद महाराष्ट्राच्या प्रत्येक उद्योजकांमध्ये आहे. आज रत्नागिरीचं पोटेन्शियल तुम्ही सांगितलं की सात हजार आठशे एकोणपन्नास कोटी आपण दरवर्षी एक्सपोर्ट करतो, बरोबर ना? आकडा चुकत नसेल तर. पण आपण तेवढ्यावरच थांबणार आहोत का? तर भविष्यामध्ये आपण वीस हजार कोटीपर्यंत पोहोचलं पाहिजे. आता वीस हजार कोटीपर्यंत जर पोहोचायचं असेल तर आमच्या रत्नागिरीकरांनी काय केलं पाहिजे? तर रत्नागिरीकरांनी क्वालिटीचं जे बचत गट असतील, इंडस्ट्रियलिस्ट असतील, जे जे ज्या ज्या क्षेत्रामध्ये उद्योग करतायत त्यांनी क्वालिटी जपली पाहिजे. मी अनेक वेळा महिला भगिनींना सांगतो की प्रेझेंटेशन जे आहे ते जोपर्यंत तुम्ही मार्केटमध्ये देत नाही, तुम्ही अतिशय सुंदर जेवण बनवता, तुम्ही अतिशय चांगल्या पुरणपोळ्या बनवता, तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं चकली बनवता, तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं लोणचं बनवता बचत गटाचं, त्याची चव दुसऱ्या कोणाच्या हाताला नाही. पण ते आपण जर एखाद्या पाकिटामध्ये टाकलं आणि एखाद्या वस्तूला चवच नाही ते एखाद्या पाकिटामध्ये टाकलं, परंतु आपल्या पाकिटापेक्षा त्याचं प्रेझेंटेशन जर चांगलं असेल तर जो घेणारा ग्राहक आहे तो म्हणतो हे पॅकिंग चांगलं नाही त्याच्यामुळे बाद आहे, हे पॅकिंग चांगलं आहे त्याच्यामुळे चांगलं आहे. घरी लोणचं घेऊन जातो आणि चाखून जेव्हा बघतो त्यावेळी त्याला कळतं की याचं प्रेझेंटेशन चांगलं होतं पण चव चांगली नव्हती. त्याच्यामुळे एक्सपोर्टला काय की ओडीओपीला आम्ही काय शिकवतो तर या पद्धतीचं एक्सपोर्ट करत असताना त्याची क्वालिटी आणि त्याचं प्रेझेंटेशन चांगलं असलं पाहिजे. एक साधं उदाहरण अजून सांगतो. खादी ग्रामोद्योग नावाची एक संस्था माझ्या अंडर काम करते, महामंडळ काम करते. मी एकदा त्यांना विचारलं मधाचं काम निर्माण करायचं म्हणजे काय करायचं? तर शेतकऱ्यांना गोळा करायचं आणि शेतकऱ्यांना सांगायचं की तुम्हाला दर महिन्याला आम्ही तीन हजार रुपये कमवून देऊ शकतो. शेतकरी घाबरूनच पळायचे. तीन हजार रुपये कमवण्यासाठी यांच्या नादाला कुठं लागायचं? मला पण आश्चर्य वाटलं की आम्हाला रिस्पॉन्स का मिळत नाही. मग त्याचा मी अभ्यास केला. मार्गदर्शन करणारे एवढे विद्वान होते की ते हे सांगायला विसरले की एक पेटीमध्ये तीन हजार रुपये मिळतात.
मग म्हटलं एखाद्या शेतकऱ्यांना जर पंधरा पेट्या घेतल्या तर किती पैसे मिळतील? ते म्हटले पंचेचाळीस हजार रुपये एखाद्या शेतकऱ्याला मिळतील. मग द्या म्हटलं एका एका शेतकऱ्याला पंधरा पंधरा पेट्या द्या. त्याचा परिणाम झाला की या वर्षी आम्ही डाबरला मागे टाकलं. डाबर नावाचं जे मध आहे त्याच्यामध्ये केमिकल असतं की नसतं बोलणं धाडसाचं ठरेल, पण डाबरच्या मॅन्युफॅक्चरिंगला आम्ही मागे टाकलो. ते सगळं आल्यानंतर मला म्हटले की आमचं विकलंच जात नाही मध. मी म्हटलं झालं आता विधानसभेमध्ये प्रश्न येईल, विकलं जात नाही तर सगळं मला घरी घेऊन जायला पाहिजे किंवा मला खरेदी करायला पाहिजे. म्हणून त्यांना बोलवलं, म्हटलं पॅकिंग बघूया. पॅकिंग जर तुम्ही बघितलं असतं तर तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसला असता. मगाशी जे मी सांगितलं की मध इतकं सुंदर, इतकं नॅचरल, पण त्याचं जर पॅकिंग बघाल तर दुनियाभरचा कोणच माणूस ते घेणार. मग ते पॅकिंग चांगलं करायचं ठरलं आणि मी त्यांना रेट विचारला तर आमचा रेट डाबरपेक्षा जास्त. मी म्हटलं की प्रॉफिट प्रॉफिट मेकिंग कंपनी आहे का आपली? म्हणजे डाबरचा रेट किती आहे? ते म्हणले साडेसहाशे. आणि आपला रेट किती आहे? ते म्हणले गव्हर्नमेंटचा असल्यामुळे साडेआठशे. फरक काय? आपलं चांगलं आहे म्हणून मध. म्हटलं पॅकिंग म्हणजे स्पष्ट भाषेत सांगायचं तर बोगस पॅकिंग. आपण एक कन्सल्टंट नेमला की आमच्या मधाचं पॅकिंग कसं असलं पाहिजे, कदाचित ते प्रॉडक्ट देखील आपण खरं आणून दाखवायला पाहिजे. आताच जर तुम्ही मधाचं पॅकिंग बघितलं तर इथे बसलेल्या प्रत्येक गृहिणीला असं वाटणार की हे मध माझ्या घरामध्ये पाहिजे. काय पॅकिंग केलं आपण कॉन्सेप्ट आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आपण कोकणातले आहोत. लहानपणी ज्यावेळी मधवाला आपल्याकडे यायचा आणि त्या मधवाल्याकडनं मध आपण घरामध्ये घ्यायचो, ते मध आई कसं बांधून ठेवायची कोणाला माहिती आहे का? नाही. एक बरणी असायची, त्या बरणीला झाकण असायचं, चिनी मातीची बरणी असायची, त्याला झाकण असायचं आणि त्याला एक कापड बांधलेलं असायचं. आमचं पॅकिंग तसं आहे, त्याला एक खोका आहे, अतिशय सुंदर आहे आणि डाबरपेक्षा आम्ही दोनशे रुपयांना कमी आलो. आज महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त मध विकणारी एजन्सी खादी ग्रामोद्योग आहे. आज सगळ्यात जास्त मध एक्सपोर्ट करणारा जर कुठचा धंदा असेल गव्हर्नमेंटचा तर तो मध आहे. हे पुढच्या वर्षी आम्ही प्रूव्ह करून दाखवणार. तर पॅकेजिंग चांगलं असलं पाहिजे, प्रॉडक्ट चांगलं असलं पाहिजे. आता हे झालं आपल्या खाद्यपदार्थामध्ये, कारण कोकणामध्ये आपण ही कार्यशाळा घेतोय त्याच्यामुळे खाद्यपदार्थावरच बोललं पाहिजे, कारण खाद्य संस्कृती कोकणामध्ये एवढी मोठी आहे की त्याच्यामधनं अनेक चांगल्या गोष्टी आपण घडवू शकतो. अजून एक माझी आपल्याला अधिकाऱ्यांना विनंती आहे की सगळ्या महिला भगिनींना एकदा गद्रे कंपनी तुम्ही दाखवून आणा. गद्रे कंपनी, मी देखील अर्जुन गद्रे म्हणून त्याचे मालक आहेत, त्यांना विनंती करेन. त्या कंपनीमध्ये गेल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की आपल्या रत्नागिरीतली मुलं आणि मुली काय पद्धतीनं मॅन्युफॅक्चरिंग करतात. तुम्ही जर मुंबईच्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये गेला किंवा परदेशामध्ये गेला आणि तुम्हाला खेकडा खायचा असेल, परदेशामध्ये मिळू शकतो का?
खेकडे भरपूर आहेत पण खाणारा खेकडा म्हणू शकतो का? पण तिथे जर मला सांगितलं, तिथे जर ऑर्डर दिली फाईव्ह स्टार हॉटेलला की क्रॅब लॉलीपॉप द्या, तो खाल्ला तर आपण खाऊन ढेकर देण्यापेक्षा त्यांना एक प्रश्न विचारला पाहिजे की हा जो क्रॅब लॉलीपॉप आहे त्याचं मॅन्युफॅक्चरिंग कोणी केलेलं आहे? जगाच्या पाठीवर प्रत्येक जण सांगतो की ते मॅन्युफॅक्चरिंग रत्नागिरीतलं आहे, ते गद्रेंचं मॅन्युफॅक्चरिंग. आणि त्यांचा त्या सात हजार काहीतरी चारशे एकोणपन्नास की पन्नास काय असेल त्याच्यामध्ये सगळ्यात मेजर रोल एक्सपोर्टचा हा गद्रेंचा आहे. आणि मग गद्रे कंपनीनं काय कष्ट केले, गद्रे कंपनीमध्ये असं काय मॅन्युफॅक्चरिंग होतं जे जगाला पसंत पडतं? फिश फिंगर नावाचा एक प्रकार आहे, बरोबर आहे ना? जगाच्या पाठीवर कुठेही जा, फिश फिंगर मागितलं सध्या की गद्रेंनाच देतात. मग हे जर रत्नागिरीची एक कंपनी करत असेल त्याच्यामध्ये आपण का पुढाकार घेत नाही? आपण फूड प्रोसेसिंगवर का पुढाकार घेत नाही? आपण चांगल्या चांगल्या गोष्टी का करू शकत नाही? जांभळाचं रस काढून सरबत तयार करून आम्हाला बाकीच्या राज्यातलं लोक सांगायला येतात. करवंदाचा रस काढून चांगल्या पद्धतीनं सरबत तयार करूया म्हणून आपल्याला परदेशातले लोक सांगायला येतात. आपल्याकडे काजूची बोंड आहे, काजूच्या बोंडापासून दारू करा असं काही मी सांगणार नाही, पण काजूच्या बोंडाचा रस काढून काजूचं सरबत तयार करूया असे परदेशातले लोक सांगायला येतात. आपल्याकडे फणस आहे, फणसावर मॅन्युफॅक्चरिंग करून आपण फणसाचं सरबत तयार करूया असं सांगायला परदेशातले लोक येतात. माझी विनंती आहे माझ्या अधिकाऱ्यांना की पुढच्या वर्षी या सगळ्याचं एक महिलांचं युनिट रत्नागिरीमध्ये सुरू झालं पाहिजे. या पद्धतीनं आज पहिला संकल्प करा आणि त्याच्यातनं मग एक्सपोर्ट आपण कसं करायचं आहे त्याची एक पॉलिसी जी तयार केली त्याच्यामधनं आपण पाठवू. आज परदेशामध्ये गेल्यानंतर ह्या सगळ्याचा रस आपल्याला प्यायला मिळतो, सरबत प्यायला मिळतं, पण दुर्दैवानं त्याच्यावर कुठेही made in Maharashtra, made in India किंवा मेड इन रत्नागिरी नसतं. आपला सगळा माल उचलायचा, परदेशामध्ये घेऊन जायचा, तिथं मॅन्युफॅक्चरिंग करायचं आणि तिथला आम्ही आंबा, आता आमरस आणि आंब्याची पेय कलेक्टर साहेब आपण प्यायला लागलोय. त्याच्यामुळं माझं असं म्हणणं की माझ्या सकट सगळ्यांनी हा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कार्यक्रम असल्यामुळं आपण पहिला आत्मचिंतन करूया. आपल्याला एक्सपोर्ट निर्माण करणारे जे तयार करायचे आहेत ते कुठच्या क्षेत्रामध्ये करायचे आहेत त्याचं कुठेतरी आयडेंटिफिकेशन आपण फायनल केलं पाहिजे, तरच या सगळ्या गोष्टी सोयीच्या आणि सुलभ होऊ शकतात असं उद्योग मंत्री म्हणून माझं मत आहे. खरं तर आगाऊपणानं कदाचित जास्त बोललो असं माझ्या अधिकाऱ्यांना वाटेल, पण माझा नाईलाज आहे. ज्या काही वस्तुस्थिती आहेत त्या आपण स्वीकारल्या पाहिजे, ज्या वस्तुस्थिती आहेत त्या स्वीकारून आपण पुढे गेलं पाहिजे. कदाचित एक चूक आपल्याकडनं होते, पण एक चूक झाल्यानंतर भविष्यातल्या एक वर्षामध्ये आपण सगळ्यांनी टार्गेट घेऊन काम केलं पाहिजे की आज जी आम्ही कार्यशाळा घेतलेली आहे ती फक्त कार्यशाळा नव्हती, तर खऱ्या अर्थानं निर्यातदार घडवण्यासाठी घेतलेली एक शाळा होती आणि त्या शाळेतनं अनेक निर्यातदार घडले. लोकांना असं वाटतं का म्हणे Uday Samant जी कार्यशाळा घेतली ती शाळा होती असं कोणी लोकांनी फक्त म्हणू नये. अर्थ कळला?
मराठी भाषेचा मंत्री असल्यामुळे कदाचित तिवारी साहेब आपको शाळा यांनी फसवलं, म्हणजे Uday Samantने ही कार्यशाळा घेऊन आम्हाला फसवलं असं होऊ दे नको. तर या शाळेतनं चांगले चांगले विद्यार्थी घडून मोठ्या पद्धतीनं निर्यात निर्यातदार घडू दे. आणि तुमचं जे काय टार्गेट आहे की भविष्यामध्ये वीस हजार कोटीची निर्यात तुम्हाला करायची आहे, ती करण्यासाठी देखील मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपण या कार्यशाळेला जमलात त्याबद्दल आपले देखील आभार मानतो आणि भविष्यामध्ये याच्यातले अनेक लोक फार मोठे एक्सपोर्टर झालेले आम्हाला दिसतील ही एक सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.